पाऊस लवकर चालू झाला असल्याने चारा बऱ्यापैकी रुजून आलाय, पण मच्छर बघा गायच्या अंगावरती किती आहे. मधमाशीच्या पोळ्यासारखा कोळी बसलाय. ही पावळट दिसते ही डुक्कर किंवा गौरेड्यांची आहे. माझ्या मते गौरेडे जास्त या रानात गौरेडे बघायला मिळतात. बघू शकता इकडे मळण करून गेले आहेत.
मित्रांनो, बघू शकता इकडे किती सुंदर वातावरण आहे. इकडे पाणी आहे ओढ्याला. हाय मित्रांनो, कोकणी मनीष या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आज मी पुन्हा गुरं घेऊन रानात चरायला घेऊन आलो आहे. हे जे ठिकाण आहे त्याचं नाव आहे सालदर, सालदर म्हणतात या ठिकाणाला. तर इकडे पावसाळ्यातून मासेसुद्धा चढतात. घरापासून थोडं लांब आहे. गुरं आता इकडे चरतायत. या मळ्यांमध्ये खूप पाणी असतं, आता आहे पण थोडंसंच आहे मळ्यांमध्ये पाणी. तर चला तुम्हाला इकडचा आजूबाजूचा निसर्ग दाखवतो.
दोन्ही बाजूंनी डोंगराळ भाग आहे, त्यामध्ये हे खोलगट ठिकाण आहे आणि त्याला सालदर असे म्हणतात. आणि या पूर्वी ठिकाणी भातशेतीच्या मळ्या होत्या आणि तुम्ही नीट बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की त्या मळ्यांना बांध वगैरे घातले आहेत. लांब सडक अशा पट्ट्या आहेत. पावसातून खूप पाणी वगैरे येतं तर बांध गळून पडले आहेत. पाणी बघा किती आहे मळ्यांमध्ये. वनवा गेले असल्याने हे पुरं साफ झालं नाही तर पुरं गवत वगैरे खैराची रोपं वगैरे असतात इथे. खैराची झाडे वगैरे पडले आहेत. ही उन्हाळ्यात वनव्यात आग लागून पडलेली आहेत. छोटे छोटे मासे डबकात आहेत बघा. बघा पुऱ्या झाडांना हिरवीगार पानं दिसत आहेत. ढगाळ वातावरण आहे. चाऱ्यावरती उन्हाची किरण पडत आहेत ते बघा कसं एकदम पिवळं पिवळसर दिसतंय. कडक ऊन पडलाय नऊ वाजता सकाळीच. गुरं इकडे चरतायत. एकदम छान वातावरण आहे.
गुरं आता तिकडे वरती चालले आहेत. चला आपण पण तिकडे जाऊया आणि तिकडचा तुम्हाला निसर्ग दाखवतो. तिकडे पाणी वगैरे वाहायला आहे, तर तिकडे जाऊया आपण आता. चला.
ही पावळट दिसते ही डुक्कर किंवा गौरेड्यांची आहे. माझ्या मते गौरेडे जास्त या रानात गौरेडे बघायला मिळतात. बघू शकता इकडे मळण करून गेले आहेत. पाऊस लवकर चालू झाला असल्याने चारा बऱ्यापैकी रुजून आलाय, पण मच्छर बघा गायच्या अंगावरती किती आहे. मधमाशीच्या पोळ्यासारखा कोळी बसलाय गायच्या मानेखाली, बघू शकता तुम्ही. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या kokani Manish या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमच्या सपोर्टची सुद्धा आपल्याला खूप गरज आहे. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बघा किती छान निसर्ग आहे. चारा बघा एकदम समान, अगदी चौशीकडे हिरवंगार दिसतंय एकदम. इकडं हे पुरे जंगलच आहे.
एक वासरू एक पाडा आहे. मळ्यांमध्ये पाणी बघा किती आहे. उमलाडाच्या मळ्या आहेत. हे बघा इकडे पाणी होत आहे. डोंगराळ भाग असल्यामुळे वरतून पाणी सगळं ह्या खाली इथं मळ्यांमध्येच येत आहे. संपूर्ण इकडे डोंगराळ भाग आहे. बघा घडलंय वगैरे कसं ते पावसाने.
मित्रांनो बघू शकता इकडे किती सुंदर वातावरण आहे. इकडे पाणी आहे ओढ्याला.
हा इकडे वहाळ आहे. हे बघा इकडे आपण खालती होतो मगाशी, आता इकडे वरती आलोय. हे बघा हा ओढा आहे. पाणी बघा कसं चकचकीत दिसतंय एकदम उन्हामुळे. पांढरं शुभ्र पाणी दिसतंय एकदम. संपूर्ण हा डोंगराळ भाग, हिरवीगार झाडे आहेत.